सर्वांना नमस्कार. सर्वात प्रथम सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद आणि आभार, का तर तुम्ही माझ्या कहाणीला दिलेल्या प्रतिसादाबद्दल मी तुमच्या सर्वांची खूप ऋणी राहील. आणि हो, वळूयात आपल्या कथेकडे. कमेंटमध्ये जरूर सांगत जा कथा कशी वाटली ते. रॉयल शेतकरी रॉयल शेतकरी या कथेचा एकावन्नवा भाग आज अपलोड होत आहे. तरी सर्वांनी कथा आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की भेट द्या. आता सगळेजण घरी गेले, पण शिवम व प्रिया अजूनही त्या शेकोटीपाशीच बसलेले होते. खूप दिवसांनी त्याच्या चेहऱ्यावर एक समाधान आलं होतं, कारण त्याचं प्रेम आज जिंकलं होतं आणि तिची गेलेली मेमरी पुन्हा आली होती. कारण खूपच कमी वेळात दोघे पण स्वतःचे सगळे आयुष्य एकत्र घालवायला मनाने आणि तनाने एकत्र झालेले होते. पण त्यात त्यांच्या खऱ्या आनंदाच्या क्षणाच्या वेळी हा अपघात झाला. तसा तो म्हणाला, चल जायचे का आता? घरात खूप वेळ झाला आहे. आणि हो, तुझी औषधं पण घेतली पाहिजे ना, म्हणजे सगळा कोर्स पूर्ण होईल. ती म्हणाली, अहो मी ठीक झाले ना आता, आता तरी औषधं घ्यायची का? तो म्हणाला, अगं पुढे काही समस्या निर्माण नको व्हायला म्हणून तर घ्यावी लागतील ना. ती म्हणाली, बरं चला. आता त्याच्या हातात हात घालून आणि त्याच्या दंडावर डोकं ठेवून त्याच्या पावलासोबत पावलं टाकीत ती चालली होती. तशी ती म्हणाली, अहो हे सगळे झाले त्यानंतर काय काय झाले हो? तो म्हणाला, सांगतो हां घरात गेल्यावर. तो म्हणाला, अगं परत सांगितले तर चालेल ना? तसा तो खूपच रिलॅक्स वर जाताना पाहून आबासाहेब आणि आईसाहेब पाहत होते. आबासाहेब आईसाहेबांना म्हणाले, पाटलीनबाई आता काळजी मिटली ना आपली? त्या म्हणाल्या, हो, पण आसमीची आहे अजून काळजी, कारण तुमचे चिरंजीव अजून कुठला निर्णय देणार याची मला खूप काळजी वाटते आहे बघा. कारण हा विषय अजून संपला नव्हता ना, तेव्हाच हे सगळे झाले होते. तसे ते म्हणाले, अहो आमच्या मनात जर वेगळं त्यांच्या मनात जर वेगळं काहीतरी असतं ना तर त्यांनी चैतन्याला फोन करून घरी बोलावलंच नसतं. आणि ते दवाखान्यात असताना आपल्यापाशी चैतन्य होता काळजी घेण्यासाठी, म्हणून तुम्ही निश्चिंत राहा, सगळे ठीक होईल. तसं ते पण झोपायला गेले. पण इकडे प्रिया रूमचं दार उघडणार इतक्यात शिवम म्हणाला, ए थांब थांब, तू माझ्यासाठी खास आहेस ना, मग आज रूममध्ये पण खास पद्धतीने गेलं पाहिजे ना. असं म्हणून त्याने तिला सहजपणे उचलले. तर ती म्हणाली, अहो तुम्ही मला सारखे का उचलता बरं? तो म्हणाला, अगं घरात कोणी लहान नाही.
मग तुझेच खूप लाड करावे वाटतात, कारण तू बाहुलीसारखी आहेस. तसं तिने ओठांचा चंबू करून म्हणाली, अहो काय पण असतं हं तुमचं, तुमची बहीण आहे ना छोटी. तो म्हणाला, अगं ती बहीण आहे आणि तू बायको, यात फरक असतो ना. ती काय तिच्या नवऱ्याच्या घरी जाईल, पण तू तू तर माझी बायको बनवून केव्हाच आणलं आहे ना मी. असं म्हणून तो रूममध्ये गेला. तसं ती सगळी चिटकून ठेवलेली फुले पाहून ती म्हणाली, अहो हे का आणि कधी केले? तो म्हणाला, अगं सकाळी केले, पण मी तुला काल शेतात ओरडलो ना, तुला लागले होते त्यामुळे म्हणून. पण मला माहीत होते की तुला फुलं खूप आवडतात, त्यात मी सॉरी पण म्हटलो नाही ना तुला काल ओरडलं तर. असं म्हणून तो तिला खाली सोडून देत म्हणाला. तसं ती एक एक फूल काढून त्यावर घेऊन त्यावर लिहिलेले कागद चिटकवलेले काढून वाचत म्हणाली. तर पहिल्या फुलावर लिहिले होते, सॉरी मी तुला ओरडलो. दुसरीवर लिहिले होते, मी तुझ्यावर कधीच चिडणार नाही. तिसरीवर लिहिले होते, जास्त प्रेम असतं त्याच व्यक्तीवर माणूस चिडतात. चौथ्यावर लिहिलं होतं, I love you so much. पाचव्यावर लिहिलं होतं, लव you so much. आता हे पाहून ती खूपच गालात गोड हसून त्याच्या मिठीत गेली. पण त्याने पुन्हा तिला फसवून औषध पाजले आणि तिला झोप लागेपर्यंत बेडवर झोपला, तिला मिठीत घेऊनच. नंतर तो उठून पुन्हा सोफ्यावर झोपला. पण सकाळी सकाळी ती लवकरच उठली तर त्याला सोफ्यावर पाहून तिच्या मनात खूप सारे प्रश्न उभे राहिले होते. कारण आतापर्यंत जसे ते एक झाले होते तसे ते वेगळे राहिलेच नव्हते. जर शिवम बाहेर गेला तरच ते वेगळे राहत होते. पण आज हा पण आज हा शिवम साधा बेडवर पण झोपला नव्हता. ह्याच्या मागचं कारण तिला माहिती नव्हतं. तसं ती त्याला उठवत म्हणाली, अहो तुम्हाला कामावर जायचं नाही का? उठा ना, मी आंघोळीला जाते, उठा पटकन. तसं तो फक्त हूं म्हणून पुन्हा तोंडावर पांघरून घेऊन झोपला. तसं ती तिचं आवरून पुन्हा खा त्याला उठवत म्हणाली, अहो उठा ना, मी तुमचं दूध घेऊन येते, उठा.
पण ती खाली गेली तेवर सगळे काम आवर आवरलं होतं. तशी ती गंगू मावशीला म्हणाली, अहो काय भाजी बनवली आहे? मी यांचा डबा भरते. त्या म्हणाल्या, भरलं वांगं. पण कुणाचा डबा भरता धाकल्या सुनबाई तुम्ही? ती म्हणाली, कुणाचा म्हणजे? अहो यांचा. तसं गंगू मावशी म्हणाल्या, अहो पण त्यांनी तर काम सोडले केव्हाच, तुमच्या अपघातानंतर, तुमच्यासाठी. तसं तिला खूप धक्का बसला आणि रडायला पण आले, कारण त्यांची एवढी शेती असून पण फक्त शेतकऱ्यांना नवीन तंत्रज्ञान कसे वापरता येईल, हे शेतकऱ्यांपर्यंत कसे पोचवता येईल यासाठीच तो घरची गडगंज श्रीमंती सोडून हजारो रुपयांची नोकरी करत होता ना. आणि ह्याच गोष्टीने तिच्या मनात घर केलं. तसं ती ऐकून ती पुन्हा रूममध्ये गेली तर तो झोपलाच होता अजूनही. तसं तिने त्याच्या तोंडावर असलेले पांघरून बाजूला काढून त्याच्या कपाळावर किस केला. तसे तिचे मोठे मोठे अश्रू त्याच्या चेहऱ्यावर पडले. त्या अश्रूंच्या स्पर्शाने त्याला जाग आली. तसं समोर त्याला प्रिया रडताना पाहून तो म्हणाला, काय झालं गं राणी, का रडतेस? तुला काही हवं आहे का? ती म्हणाली, नाही. तो परत म्हणाला, कोणी काही बोललं का? ती म्हणाली, नाही. तो म्हणाला, मग माझं काही चुकलं का की मी तुला फसवून औषध पाजलं म्हणून? ती म्हणाली, नाही. मग तो म्हणाला, मग इतक्या सुंदर अशा डोळ्यात अश्रू का, जे मोत्यांची चमक हवी सकाळी सकाळी तर अश्रू का आहेत? तसं तो तसं ती त्याच्या अंगावर तशीच सोफ्यावर पडली. तर तो म्हणाला, अगं काय झालं सांगशील का? तसं ती हुंदका दाबत म्हणली, अहो तुम्ही काम का सोड सोडून दिले, ते पण माझ्यासाठी? तसं तो एक दीर्घ श्वास घेऊन म्हणाला, बरं झालं तुला कळलं ना, मी तर तोच विचार करत होतो तुला कसे सांगू म्हणून. असं म्हणून तो तिचा चेहरा हनुवटीवर धरून वर करत म्हणाला, अगं तेव्हा तुला माझी खूप गरज होती आणि तू माझी नुसती बायको बनून नाही आणले मी तुला, तर तर या समाजाला एक जितं जागतं उदाहरण द्यायचं होतं की फक्त बायकोच नाही वाट पाहू शकत प्रेमात पाहू शकत प्रेमात प्रेम ठीक होण्याची, तर एक पुरुष पण वाट पाहू शकतो, सेवा करू शकतो. म्हणून हे सगळं केलं. कळलं बरं? कळलं ना? रडणं बंद कर आणि आपण शेतात फिरायला जाऊ. येणार ना? ती म्हणाली, नको, तुम्ही चिड चिडता माझ्यावर, मी घरी राहून आराम करेल. तो म्हणाला, अरे देवा, लगेच कशी सुधारली ग? मी म्हणतो तेव्हा यायचं नसतं आणि मी नको म्हणतो तेव्हा हट्ट करतेस यायचंय म्हणून. खूपच अवघड दिसते बाबा माझे. मलाच असे वाटते आहे म्हणून त्याने तिच्या गालावर एक छोटासा किस केला. तशी ती म्हणाली, कडू कारले, निर्लज्ज कुठले, लगेच चान्स मारता ना आणि सोडत पण नाही. तसं ती त्याच्या मिठीतून बाजूला गेली. तसं तो म्हणाला, ए आवर, तुला नेतो आज गुलाबाची शेती फिरवायला. त्यांना पण बघू दे जरा माझं घरचं गुलाबाचं फूल त्या झाडावरच्या गुलाबाच्या पेक्षाही सुंदर आहे म्हणून. तरी घमंड घमंड तर सोडा, पण साधे काटे पण नाहीत त्याला. असं म्हणून त्याने आंघोळीला जाता जाता तिला एक डोळा मारला. तशी ती खूपच गोड गालात हसली. आता असाच ती अशाच ती औषधाने लवकर गुंग येऊन रोजच झोपायची आणि हा सोफ्यावर. पण आता मकर संक्रांत आली होती, पहिली तिची लग्नानंतरची. तसे ती माहेरी जाणार ह्या विचाराने त्याला करमत नव्हते. पण तिचेच मम्मी पप्पा सगळे तिच्यासाठी गावाकडे आले, कारण तिला प्रवास नको म्हणून. मग काय, गावाकडचे सगळे सण पारंपरिक पद्धतीने साजरे होतात. संक्रांती पूजन, दुपारी ओवासणी, सगळं काही, पुरणपोळीचा स्वयंपाक. म्हणून आज सगळ्या बायका खूप छान नटतात, सजतात. यावेळी अस्मी पण आली होती. तिने पहिल्यांदा प्रियाला मिठी मारून खूप रडली, कारण तिला खूपच वाईट वाटलं होते. कारण तिचा दादा साधं तिच्याशी सरळ बोलतही नव्हता.
त्यात हा अपघात झाला. मग काय, तो खूपच जास्त दुःखात बुडाला, पण तरी अस्मीशी बोलला नाही. त्यामुळे दोघांमध्ये खूप दुरावा निर्माण झाला होता. आणि हेच जर प्रिया ठीक असती तर हे नाते हे नाते पण केव्हा सुरळीत झाले असते ना. तशी अस्मी म्हणाली, ए वहिनी, मला पण एक साडी नेसव ना आज, घालून दे. तशी प्रिया म्हणाली, हो हो का नाही. म्हणजे चैतन्याचा आज कत्लेआम तो पक्का ना. तसं ती लाजून हसून तिच्या मिठीत गेली. तसं दोघी पण तयार झाल्या. तेवढ्यात शिवम पण आला होता रूममध्ये आणि अस्मीला साडीवर पाहून तो मागे गेला. तसं अस्मी त्याला हात पकडून म्हणाली, दादा सॉरी ना, ए दादा सॉरी ना, माझी चूक झाली, आधी तुला सांगायला हवं होतं ना. तो म्हणाला, अगं पण मला नाही सांगितलं, पण निदान तुझ्या वहिनीला तरी सांगायचं ना. सांगितलं असतं तर खूप मोठं झालं असतं, एवढं मोठं महाभारत उभं पण राहिलं नसतं ना. ती म्हणाली, दादा आता परत नाही चुकी होणार, सॉरी ना, सॉरी ना. असं म्हणून दोघे पण एकमेकांच्या गळ्यात पडून रडले. तेवढ्यात प्रिया पण काही सामान घेऊन रूममध्ये आली. तसं म्हणाले, झाली का नाराजी दूर आता? साडी घातली बहिणाबाईनी की लगेच असं वाटतं असं वाटलं असेल की लगेच लग्न करून सोडून जाईल. खूप मोठी झाली ना, हो ना? तसं तो म्हणाला, किती मनातलं ओळखशील ग, मन कवडी आहेस तू. असं म्हणाले, बरं मी जाते हां खाली, तुम्ही या. तसं तो म्हणाला, ए हे बघ तुला आणि आईसाहेबांना आणि प्रियाच्या मम्मीला दे. तशी ती म्हणाली, अय्या गजरे दादा. तो म्हणाला हो. आणि ती खूपच आनंदित खाली गेली. तसं प्रिया म्हणाली, त्यांना आणले आणि मला? तो म्हणाला, अहो राणे सरकार, हे काय विचारायची गोष्ट आहे का? हे दादा तुमचे वेगळे असतात, कारण कारण ते स्पेशल आधी बनवायला सांगावे लागतात, तुमच्या केसांच्या साईजचे भेटत नाहीत ना, त्यामुळे. असं म्हणून त्याने तिच्या हातात ते गजरे दिले. तसं ती म्हणाली, देता कशाला, तुम्हीच द्या माळून माझ्या केसांत.
तसं तो म्हणाला, बरं बघू, असं म्हणून तिने त्याच्याकडे पाठण केली. सगळे मोकळे सोडलेले केस पूर्ण कमरेच्या खालपर्यंत येत होते तिचे. पण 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 तिच्या इतक्या जवळ येण्यानं त्याला तिच्या केसातील गुलाबजलाच्या सुगंधाने तिची ओढ निर्माण होत होती. तसं तो स्वतःला अडवून न ठेवता तिच्या गजरे लावलेल्या केसात त्याचं तोंड घालून तो सुगंध छातीत भरून घेत होता. तसं तिचं शरीर त्याच्या गरम श्वासाच्या स्पर्शाने रोमांचित होत होतं. तसं त्याने तिला स्वतःकडे फिरवले. तसं तिच्या उघड्या पाठीवरून हळूहळू बोटे फिरवत तिला स्वतःकडे ओढले. पण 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 आता ती मागे मागे जात भिंतीला टेकली. तसं तो आता तिच्या गळ्यावर, खांद्यावर हळूहळू त्याचे ओठ फिरवत होता. आणि तो आता त्याचे ओठ तिच्या ओठांवर टेकवणं म्हणून तिने लाजून डोळे गच्च मिटून घेतले. तसा तो जवळ गेला होता खूप, तर तेवढ्यात त्याचा फोन वाजला. तसे दोघे पण भानावर आले. तसं तो तिच्यापासून दूर झाला, पण आता ती त्याला पाठीला घट्ट मिठी मारून होती. शिवम ती मिठी सोडून तिला काहीच न बोलता, न म्हणता, न काही करता खाली निघून गेला. तशी ती खूपच उदास चेहरा करून बसली, कारण तिला आता तो हवा होता. मनात विचार येत होता तिच्या की शिवम का बरं दूर गेला, का नाही आता पहिल्यासारखा रोमॅन्टिक झाला, माझं काही चुकलं असेल का, मी छान दिसत नसेल का? आता खूप सारे प्रश्न तिच्या मनात होते. तशीच ती मस्त तयार झाली होती. खाली एक एक पायरी उतरून उतरत होती आणि शिवम फोनवर बोलत असताना फक्त तिलाच पाहत होता चोरट्या नजरेने, ते पण एकटक, कारण ती खूपच जास्त सुंदर दिसत होती पहिल्यापेक्षाही. आणि तिने आता खाली येताना घातलेली नथ तर तिच्या सौंदर्यात चार चंद्र लावत होते. तसं तिने आता त्याला पाहून स्वतःच्या ओठांना स्वतःच्याच दाताखाली दाबून त्याला एक तो मारतो तसा डोळा मारला. तर जाणून घेऊया पुढील कहाणी पुढील भागामध्ये. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.